ब्रेक नंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि एक मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात वीस मिनिटं चर्चा झाली आहे. विधानसभा विरोधी पक्षनेतेपद आणि त्रिभाषा सूत्र हिंदी सक्ती संदर्भात उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. हिंदीची सक्ती हवीच कशाला हे पुस्तक उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीसांना दिलं. हेच पुस्तक समिती अध्यक्ष नरेंद्र जाधवांना द्यावं असं देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना म्हटलेलं आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, विरोधी पक्षनेतेपदावर तर चर्चा झालीच आहे, मात्र त्रिभाषा सक्तीवर देखील आता चर्चा झालेली आहे. हिंदीची सक्ती हवीच कशाला अशा आशयाचं पुस्तक उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांना दिलं. मात्र देवेंद्र फडणवीस म्हणाले हेच पुस्तक समितीचे अध्यक्ष नरेंद्र जाधवांना द्या. आपण बघतोय की आता हिंदी सक्तीवरनं उद्धव ठाकरेंनी थेट देवेंद्र फडणवीसांची भेट घेतल्याचं आपल्या पर्यंत माहिती पोहोचते. उद्धव ठाकरे आणि फडणवीसांमध्ये वीस मिनिटं चर्चा झालेली आहे आणि या वीस मिनिटांमध्ये विरोधी पक्षनेतेपदावर चर्चा तर झालीच आहे, सोबतच त्रिभाषा सूत्रीवर देखील चर्चा झालेली आहे. तीन भाषांची आणि विशेषतः हिंदीची सक्ती हवीच कशाला असा सवाल त्यांनी उपस्थित केला. देवेंद्र कोलटकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले. देवेंद्र,
सौरभ, अगदी काही वेळापूर्वी उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस, आदित्य ठाकरे यांची विधानभवनामध्ये भेट झालेली आहे. जी आपल्याला माहिती मिळते त्यानुसार वीस मिनिटं ही भेट झालेली आहे. या भेटीमध्ये विविध मुद्द्यांवरती चर्चा झालेली आहे. मग विधानसभेतील विरोधी पक्ष नेतेपद असेल, सभागृह विधानसभेतलं पक्षाला मिळणारं कार्यालय असेल किंवा हिंदी सक्तीचा मुद्दा असेल, या सगळ्या विषयावरती या तिघांमध्ये चर्चा झालेली आहे. शिवाय शिवाय जी माहिती मिळते त्यानुसार उद्धव ठाकरे यांनी हिंदीची सक्ती हवीच कशाला अशा पद्धतीचं पुस्तक जे आहे ते देवेंद्र फडणवीस यांना दिलेलं आहे आणि देवेंद्र फडणवीसांनी हेच पुस्तक जे समितीचे अध्यक्ष आहेत नरेंद्र जाधव यांना द्यावं अशा पद्धतीची सूचना देखील केलेली आहे. त्यामुळं एक महत्त्वाची बैठक जी आहे ती उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये पार पडलेली आहे आणि विविध मुद्द्यांवरती या तिघांमध्ये चर्चा झालेली आहे. महत्त्वाचं म्हणजे या चर्चेच्या दरम्यान आदित्य ठाकरे हे देखील उपस्थित असल्याची आपल्याला माहिती मिळते. साधारण वीस मिनिटं जी आहे ती या सगळ्यांमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे.
निश्चितच या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.